बघा शर्यत सुटल्या बघा मैदानामध्ये. बघा रॅलिंगवर कोणी दाब देऊ नका, प्रेक्षक जरा रॅलिंग पासून लांब राहा जरा. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर लढत सुरू आहे बघा. अति तटीची लढत आहे. सुंदर गाडी मैदानामध्ये बघा. सरकार बोलतोय सुराम राईस मिल नारायणगावकरांचा सरकार बिनजोडच्या गुलालाचा मानकरी.
तर हाय मित्रांनो, कशा आहात तुम्ही? आशा करतो की तुम्ही सगळे मजेत असणार. आणि मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला समजला असेल आजचा व्हिडिओ आपला कसा होणार आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत शर्दी बघायला. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा आणि एकदम टॉपची बैलं येणार आहेत आणि खूप मजा येईल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जेवढे पण आपला व्हिडिओ बघतात त्यांनी व्हिडिओला एक एक लाईक करा. तर चला आपण भेटू आता पुढे. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा, दाखवतो तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, फायनली आम्ही अड्ड्यामध्ये आलेलो आहेत आणि समोरच हा पूर्ण बघू शकता अड्डा पण भरलेला आहे आणि समोरच हा बघा पायटा आहे, समोरच पायटा आहे.
त्यांना विनंती आहे, जर बैल उतरून गेले असेल बैलगाडा मालक आपले टेम्पो पार्किंग मध्ये लावून घ्यायचं, जरा सहकार्य करायचं. त्या गाडीला गुलाल द्यायचे.
चला आता आपण पायटा बघू, पायटा बघू चला. हा बघा पायटा आणि इकडे सेफ्टी रेलिंग्स पण लावलेले आहेत. हा बघा पायटा.
या ठिकाणी सरलांबा एक्सप्रेस आपण पाहतोय, मिल्खा बाईला चेंडू होते आणि त्याच्या संगतीला रायबान आपण पाहतोय, ज्याने बिनजोडचा भिवंडी असेल, मुरबाड असेल, अनेक मैदाना गाजवली असा मिल्खा मैदानामध्ये आला फाटी दाखवण्यासाठी आणि त्याच्या संगतीला आदत किंग रायबन.
बघा काय नाव बैलाचं नाव काय? काशी. हा पायटा आहे, बघू शकता पूर्ण. बाबा कुठून आला तुम्ही?
चिंचवली.
हा काय बैलाचं नाव काय तुमच्या?
चिंचवली खालते शंकर.
शंकर. काय किती वेळा गुलालाचा मानकरी झालाय?
25ला.
25 वेळा झालाय काय? हे चारी तुमचेच आहेत का?
नाही नाही, एकच.
एकच आहे ना? गाडी जमली का?
जमले.
हा जमले ना. चालेल, तुम्हाला शुभेच्छा, तुम्हीच नक्की गुलालाचे मानकरी व्हाल.
चला.
चालेल.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे बघा. आता आल्या शर्यतीमध्ये आपण पाहतो एका साईडला सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत. उज्ज्वलचं ड्रायव्हिंग आता आल्या शर्यतीत ड्रायव्हिंग. धन्यवाद. लढत आणि लढत पाहायला मिळाले. सुंदर गाड्यामध्ये सुंदर गाडी आले बघा. आता आल्या शर्यत.
एकदम टॉपचे नंदी आलेले आहेत, बघू शकता
पहिले भाऊ पाटील यांचा यथोचित मान सन्मान केला जाईल. मयूर यांच्या 10 दोन्ही एकच राशीचे.
मित्रांनो, बघू शकता एकदम जबरदस्त नंदी आलेले आहेत.
धन्यवाद दादा.
हे बघा एकच नंबर. बैलाचं नाव काय?
एकदा सहर्ष स्वागत आहे,
हा मन्या.
हार्दिक स्वागत सर्वांचं.
मन्या बघा कसं आहे, एकदम रुबाबात मन्या आहे.
आज जे मनामध्ये होतं, जे स्वप्न होतं सापगावकरांचं, ते आज अखिलभाई यांच्या या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
नाव काय तुमच्या? हा आणि तो हरण्या का?
आणि अखिलभाई आपण आपल्या बैलाला घेऊन इथं स्टेज समोर यायचे.
हरण्या बघू शकता तुम्ही.
अखिलभाई
स्वतः आता मालक आलेले आहेत, हिरा पारधी यांचा गुगल.
मुलाखत दे, मुलाखत दे. एवढे
आता गुगल आलाय मैदानामध्ये.
बघा, आमचे सुट्टी मेकर पांडुरंग बाबा यांचं सुद्धा आगमन झाले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. आणि त्यांच्या कन्या या ठिकाणी आले, त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत.
महेंद्र शेठ,
कुठलंही मैदान असो त्या ठिकाणी आमच्या ताई उपस्थित असतात, त्यांचं हार्दिक स्वागत करणं आमचं कर्तव्य.
अरे योगेश. मित्रांनो चला तर आता आपण तिथून गाड्या सुटते तिथं जाऊ बघायला. तिथून एक एक गाडी सुटते ते तुम्हाला दाखवतोय, व्हिडिओमध्ये पूर्ण बघा. आणि आता अड्डा पण खूप भरलेला आहे, कारण की खूप आता गाड्या पण सुटतात आणि खूप गाड्या आलेल्या आहेत, बघू शकता. कुठल्या रे तुम्ही? मोखाडा.
काय रे लोक हातात ठेवला तरी.
त्याला जोर चालतं.
चल.
बघा शर्यत सुटल्या बघा मैदानामध्ये. बघा रॅलिंगवर कोणी दाब देऊ नका, प्रेक्षक जरा रॅलिंग पासून लांब राहा जरा. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर लढत सुरू आहे बघा. अति तटीची लढत आहे. सुंदर गाडी मैदानामध्ये बघा. सरकार चालतोय श्रीराम राईस मिल नारायणगावकरांचा सरकार बिनजोडचा गुलालाचा मानकरी.